प्रथम शस्त्र मग शास्त्र. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. भगवंतांनी भगवद्गीतेत म्हणून गेलेत की आत्मा अमर आहे. आत्म्याचा कोणी आत्मा नष्ट करू शकत नाही. ना त्याला जन्म आहे ना मृत्यू आहे, आत्मा अमर आहे. आणि लॉ ऑफ एनर्जीमध्ये पण तेच सांगितलेलं आहे. Energy cannot be created, cannot be destroyed, but one form of energy can be transferred into another form of energy. तर अशा भगवंताने सांगितलेला महत्त्वाचा जो श्लोक होता त्याला अनुसरूनच आजचा विषय आहे की शस्त्र प्रथम, शास्त्र नंतर. कारण बाराखडीत पहिला श येतो, नंतर शा येतो. सनातन धर्म खरं तर हा धर्म म्हणण्यापेक्षा it's a way of life, जगण्याचं एक शास्त्र, तोच आपला सनातन धर्म. प्रत्येक सनातन धर्मात, प्रत्येक जातीत, प्रत्येक आपली संस्कृतीची रचना अशी केली आहे की त्या त्या भागातल्या भौगोलिक रचनेप्रमाणे त्याची संस्कृतीची रचना केलेली आहे. अगदी खानपान, त्याचं नैसर्गिक भाज्या, फळं, शेती हे सगळे पिकणार आणि त्याच अनुषंगाने तिथल्या लोकांचे सण पण असतील, त्यांचे आणखीन काही रीतिरिवाज असतील, तर ते सगळे एकदम पूरक. अगदी दूरचं कशाला, आपलं जवळचंच घ्यायला मालवणी फूड्स म्हणजे मालवणी फिश करी आणि गोवन फिश करी किती फरक आहे. एक लाल लाल, एक पिवळीसार, अशा सगळ्या गोष्टी. तर इथले मसाले, जेवण आणि इथल्या भाज्या सगळं शरीराला पूरक अशा प्रकारे आपण रचना करून ठेवलेली आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी ती रचना करून ठेवलेली आहे. अगदीच तेच कशाला, आपलं शास्त्रीय संगीत, भजन, राग अशा ठिकाणी अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा, उत्साह आणि खूप आनंद देणारी गोष्ट घडते. त्यातही रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि काही रोग, असाध्य रोग असतील तर त्यांना बरं होण्यात ह्या संगीताचा उपयोग होतो. अशा सगळ्या गोष्टी. आयुर्वेदाने तर जगाला वेडच लावलंय. योगा, योगासनं, मुद्रा, मुद्राशास्त्र अशा अनेक काही काही गोष्टी. अगदी सूर्यनमस्कार तर सगळ्यांना जगात सगळ्यांनाच प्रिय आहे आणि सगळ्यांनाच उत्साहवर्धक ठेवणारा असा तो एक सहज, सोपा आणि शरीर सौष्ठव घडवणारा व्यायाम. शस्त्र पहिलं, आपण आपले देवदेवता पाहिले तर सगळ्यात पहिलं काय दिसतं आपल्याला की त्याने ते शस्त्र धारण केलंय. अगदी देवीने सुद्धा शस्त्र धारण केलंय. शस्त्राने म्हणजे त्यांनी सांगितलंय, त्यांनी आपल्या समाजाला एक संदेश दिलाय की पहिलं शस्त्र धारण करा, शस्त्र शिका, शस्त्रविद्या शिका, त्याच्यामुळेच आपलं शास्त्र जपता येईल आपल्याला. त्याच्यामुळे शस्त्र, आपल्याकडे जे शस्त्र आहे ते पहिलं. आपण अगदी बघतो, त्रिशूळ असेल, चक्र असेल, गदा, पद्म, धनुष्यबाण, वज्र अशा अनेक शस्त्रास्त्रांचा वापर आपले पूर्वज करत होते.
मग आपल्याला आज काय झालंय? आपण हे सगळं विसरून गेलोय का? आपल्या धर्मातला ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण विसरायला लागलोय, असंच एक गोष्ट आपल्याला दिसते. आपल्या पूर्वजांनी शतकानुशतकं इथे घनघोर युद्ध करून, कारण भारत ही एक सोने की चिडिया असं सगळे म्हणत होते, ते का? कारण इथे पैसा, संस्कृती आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत मुबलक प्रमाणात असल्यामुळे शत्रू इथे आकर्षित होणारच होता. आणि त्या शत्रूने नुसतं आक्रमण नाही केले, तर इथली संस्कृती नष्ट करण्याचं खूप मोठं दुष्कृत्य त्या शत्रूंनी केलं. अगदी आपली नालंदा युनिव्हर्सिटी कित्येक वर्ष जळत होती, ते सगळं शास्त्र त्यांनी मुद्दाम जाळून टाकलं. त्याच्यामुळेच आपण विखुरले जाऊ. स्वातंत्र्य खूप मोठा शब्द. आपली संस्कृती, धर्माचं रक्षण, त्याचं अनुकरण आपल्याला करता यावं म्हणून स्वातंत्र्य असतं. अगदी भाषेचंही स्वातंत्र्य. असे जे सण आहेत, त्या सणांचं मी जेव्हा एखाद्याला त्याची शुभेच्छा देतो, तेव्हा मी माझी भाषा वापरेन ना. माझी भाषा हिंदी असेल, मराठी असेल, गुजराती असेल, बंगाली असेल, द्रविडन भाषा असतील, असू देत, पण त्या माझ्या भाषा आहेत. तिथून मी सर्वांना त्याचा संदेश देण्यासाठी आपण देशभक्त म्हणून काय करतो? आपल्याला याचं काय झालंय? कारण आपल्याकडे आपण बघतो की लोकसंख्येची ही विषमता होण्याची शक्यता आहे, कारण हम दो हमारे एक, बाकीच्यांचं 12-14, त्याच्यामुळे लोकसंख्येची विषमता होणारच आहे. धर्माचं रक्षण करताना जो आपला हम दो हमारे एक वाला आहे, आणि असं कोणाचं अगदी तंतोतंत हे देता येत नाही, कोणाचं गॅरंटी देता येत नाही की बाबा हा अमुक अमुक व्यक्ती फक्त बरोबर 80 वर्ष, 90 वर्ष जगणारच आहे. कितीतरी भौगोलिक कारणं आहेत, निसर्ग आहे, हल्ले आहेत, त्याच्यानंतर अपघात आहेत, मानसिक ताण आहे, ताणतणाव आहेत, रोग आहेत. कित्येकांची घरं मी बघितली की एकुलता एक मूल असतं आणि ते मग गेल्यानंतर ते आईवडील पोरके होत झाल्यासारखे राहतात. मला माहिती आहे की इतकं मोठं शक्य नाही, 11, 12, 14, परंतु निदान दोन अपत्य तरी प्रत्येक हिंदूला असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या नातीगोती कळतील. आणि पालक किती वर्ष? 25-30 वर्ष. त्याच्यानंतर ते मूल जे असतं ते एकटं असतं. त्याला एखाद्या रक्ताचा कोणतरी भाऊ बहीण असेल तर त्याला आयुष्यात जगण्यासाठी पण खूप उमेद राहते. आपली सुखदुःख सांगून हलकं करण्यात खूप बरं वाटतं. तर असं हे आपण जर व्यवस्थित आपलं शस्त्र विद्या ठेवली तरच शास्त्र टिकेल, नाहीतर आता लोकशाहीत 10-12 मतांना जास्त गरज, जास्त किंमत आहे. मग आपला एक जो मतावाला असतो तो तिकडे आपले हॉलिडेज मनवायला जातो आणि होतं काय की शेवटी मग ते मतदान करणार नाही. ज्यांनी 10-12 जणांनी, 12-14 जणांनी मतदान केलंय त्यांचंच राजकारणी ऐकतील, कारण सत्तेची मलाई प्रत्येकाला खायचीच असते. अशा प्रकारे सगळं होतं. म्हणून आपण देशभक्त कोण, देशद्रोही कोण, कोण आपला कोण परका, आपल्यासाठी कोण घातक, आपल्यासाठी कोण चांगला, हे सगळं चाणाक्षपणे ओळखलं पाहिजे. उगाच तरी कोणाच्या भूलथापांना बळी पडता नाही. तर अशाच गोष्टीचाच आपण इथे थांबूया की शस्त्र एक दिवस म्हणायला लागेल की नाना शस्त्र प्रहरणा सर्वे हिंदू विशारदा. धन्यवाद.